रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि <laughs> खरं तर ना 4-5 दिवस, 4-5 दिवस नाही म्हणताय ना, 6-7 दिवस झाले असेल, मी अजिबात म्हणजे अजिबात व्हिडिओ पोस्ट नाहीत केले. <laughs> कारण असं होतं की मी आईकडे गेले आणि आईकडे गेल्यावर येताना म्हणजे आईकडं मी आजी गेली म्हणून गेले होते. खरं तर खूप आजी रडली येताना. आजी रडण्याचं कारण आणि आम्ही रडण्याचं कारण की माझे आजोबा गेलेले होते म्हणून मग आम्ही <laughs> माझी आजी रडत होती. आणि त्यानंतर खरंच माहेरून आल्यावर ना मला तरी 4-8 दिवस असं करमत नाही. आईला खूप काम असतं, भावाची एवढी लेकरं आपल्या पुढं पुढं, म्हणजे खूप गोड लेकरं येतो. <laughs> भावाच्या लेकरांवर किती म्हणजे किती प्रेम ते आपल्यावर करतात आणि आपण किती करावं हे ह्याला <laughs> सीमाच नाही. आणि आल्यावर मला 4-8 दिवस करमलंच नाही. कदाचित हे सगळ्या स्त्रियांना असं होत असेल, आईला सगळ्याच आईंना काम करावं तर लागतंच आहे, स्त्रीला काम केल्याशिवाय भाग नाही. माझ्या आजीला वाटतं की माझ्या सुमाला लय काम आहे, माझ्या सुमाला लय काम आहे सारखं म्हणती. पण मग माझी आई म्हणती काय करायचं बाई, काम नाही करायचं तर काय करायचं. म्हणजे सुना तरी भाऊजाई तरी किती काम करणार ना, म्हणजे त्या निमित्ताने ती पण काम करते, आई पण काम करते, भाऊ काम करतोय, पण तरीही आईच्या कष्टाचं बघून असं वाईट वाटतं. त्यामुळं मला व्हिडिओ असा आल्यावर इतकं सारं बनवू वाटलं नाही. त्यानंतर आल्यावर माझ्या सासूबाई आल्या होत्या माझ्या जावेसोबत, आम्ही मग देवाला वगैरे गेलो आणि त्याचा पण ब्लॉग काढू शकले नाही कारण त्या दिवशी शिवम होता सोबत. आणि आणि नाही माझ्या लक्षातच नाही आलं की व्हिडिओ काढावं म्हणून, म्हणजे माझे थोडंसं वेगळंच ना, त्यामुळे काढावंसं वाटलं नाही. जे काढलेले होते तेही मी पोस्ट केलेले नाही आहे. चला आजचा व्हिडिओ स्टार्ट करण्याचं कारण म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आईला माझ्याकडून काहीतरी मिळावं नाही कायम मला माझी हे जे मला जमल ना ते मी करते. मी काही एवढी मोठी अशी जागीरदार नाही आहे किंवा हुशारकी मारावी आणि एवढं असं असल्या ह्याची मी नाही आहे. मला जेवढं जमतं तेवढं मी माझ्या पद्धतीने करते. आता काल पण एक ब्लॉग काढायचं होतं मला, खूप साऱ्या कमेंट्स आल्या, त्यावर मी अजून एक ब्लॉग बनवेल गावाला गेल्यावर की आईलाच घेऊन गेली वृंदावनला, सासूबाईला का घेऊन गेली नाही. पण असं झालं की काल सासूबाईला त्या ब्लॉगमध्ये मी आणणार होते, पण विषय असा झाला की सासूबाईच जरा बाहेर गेल्या, त्यामुळे तो ब्लॉग काढायचा राहिला. तर आईने खूप सारे ब्लाऊज दिले होते तिचे शिवायला, ब्लाऊज पीस म्हणजे दिले होते आईनी, ब्लाऊज पीस दिले. तर तुम्हाला सांगते आपल्याला म्हणजे सगळ्यात मस्त मला असं वाटतं की आईला खूप आता एकाला दुसरा ब्लाऊज नव्हता आईला घालायला, दोनच असायचे. लोकांचे कपडे घातले आमच्या आईने, आम्ही जसे घातले तसे आईने घातले. आईसाठी काहीतरी करावं असं खूप छान वाटतं, वेगळं काहीतरी करावं. आईला नाही सासूलाही करते. काल मी सासूबाईला पण ब्लाऊज शिवून दिला, एक असंच शिवून दिला, माझ्याकडचंच कापड होतं आणि त्यांनाही शिवून दिला, त्यांनीही घालून गेल्या. पण असं झालं की मी थोडासाच व्हिडिओ काढलेला आहे, तो नक्कीच मी तुम्हाला ह्याच्यानंतर पोस्ट करेन. तर प्रिन्सेस कट जे ब्लाऊज आहेत मी का शिवते, मला एक कमेंट होती की तुम्ही आईचे पण ब्लाऊज आणि सासूबाईचे पण ब्लाऊज तुम्ही प्रिन्सेस कट का शिवताय. प्रिन्सेस कट शिवायला म्हणजे एक नंबर, एकदा एक तर ते परफेक्ट बसतात आणि दुसरं म्हणजे छान वाटतात.
तर हा एक नंबर ब्लाऊज आहे. एक नंबर म्हणजे फर्स्ट ब्लाऊज आहे. तो आहे असा प्रिन्सेस कट आणि हा हा आहे. हे दोन ब्लाऊज पीस होते, म्हणजे दोन वटीला <laughs> दोघी जणींना घातलेले होते, म्हणजे आम्हाला दोघींना घातलेले होते. मग दोन्हींचा एक ब्लाऊज बनवलेला आहे, कारण हे ब्लाऊज पीस खूप छोटे छोटे असतात आणि आईला वेगळा असं वाटावं म्हणून मी ह्याला अशी अशी डिझाईन बनवलेली आहे. इतकं असं छान दिसत नाही आहे, कारण ह्याचा कलर जरा असा असला असल्यामुळं खाली थोडासा कट केलेला आहे मी. आणि ह्याला असं चौकोनी असं तुम्हाला उलटं दाखवते, असा चौकोनी आकार दिलेला आहे पाठीमागच्या गळ्याला. मी आईने सांगितलं होतं मला माझ्या ब्लाऊजांना बटणं लावू म्हणून, पण मी एवढा एकच ब्लाऊज आहे, ह्याला फक्त मी हुक लावलेला आहे. बाकीच्या ब्लाऊजांना मी हुक लावलेले नाही आहेत, बटणं लावलेले आहेत. हा नंबर 1चा ब्लाऊज आहे. जो दोन ब्लाऊज एकत्र करून तुम्हाला इतकं असं दिसत नाही, पण थोडासा फरक दिसतो. ह्याही कापड आणि ह्या कापडामध्ये थोडासा एक 0.9 0.10चा फरक आहे. तर हाही ब्लाऊज इतका सुंदर झालेला आहे. आता रामनवमीला जाताना घेऊन जाणार, म्हणजे आई घालेल, आणि पाडव्याला जाताना ही सासूबाईंना पण घेऊन जाणार आहे. लगेच परत असं होतं, काल सासूबाईंना शिवून दिलेलं आहे आणि त्यांनीही इथं एक ठेवून गेलेला आहे ब्लाऊज पीस की शिवून आण म्हणून त्यांनी आणलेला आणि काल मी दिला. आता हा जो ब्लाऊज आहे ना, हा जो ब्लाऊज, हा एक ब्लाऊज पीस होता, सिंगल ब्लाऊज पीस होता आणि हा आमच्या स्वराचा ड्रेस होता. हा हा आणि हा इतका फरक बघा, जवळून दिसेल ह्याच्यामधला फरक. तर प्रिन्सेस कट ह्यासाठी शिवायचा की अगदी छोट्याशा कपड्यामध्ये पण प्रिन्सेस कटला तुम्ही असा जॉईन करू शकता आणि प्रिन्सेस कट आपण शिवू शकतो. कारण बघा याच्यामध्ये इतका काही असा फरक दिसत नाही, असंही हे पदर झाकलेलाच राहतो आणि इतका असा काही फरक दिसत नाही. त्यासाठी हा ब्लाऊज असा शिवला आहे. याला पाठीमागं अशी डिझाईन बनवलेली आहे, गोल अशी. <laughs> आमच्या आईने कधी डिझाईनचे ब्लाऊज घातलेले नाही आहेत, पण कदाचित माझ्यामुळं ते असं घालते. आणि बायका विचारतात, बायकांपेक्षा जास्त माझे वडील तिला जास्त विचारतात, लय शायनिंग करायला लागली, ब्लाऊज लय भारी भारी शिवून देती असं. मला गेल्यावर बोलले, मला गेल्यावर म्हणतात की आईला गाऊन का नाही घेऊन आली, दोन गाऊन घेऊन यायचं ना आईला दोन, असे वडील बोलतात माझे. तर हा आहे नंबर 2चा ब्लाऊज. बघा काही दिसत नाही वेगळा फरक, असं काहीच दिसत नाही, दोन्ही वेगवेगळं झालं, काहीच वाटत नाही इतका फरक. स्वराचा ड्रेसही कामाला आला, स्वरा घालत नव्हती, टोचत होता म्हणून. आणि हा नंबर 2चा ब्लाऊज झालेला आहे. आणि हा आहे तिसरा ब्लाऊज, थर्ड. त्याला बटणं लावलेले आहे आणि ह्यालाही. आता हे कापड मला माहीत नाही, I think माझ्या बहिणीने दिलेलं असेल, 2 नंबरच्या बहिणीने, कारण तिच्याकडेच असलं कापड होतं असं मला तरी वाटतंय. तर ह्याचाही मस्त असा ब्लाऊज झालेला आहे, यालाही प्रिन्सेस कट केला आहे आणि याचं भरपूर कापड होतं जे मी शिवलं आहे, पण ह्याला कुठलीच डिझाईन बनवलेली नाही. कारण डिझाईन बनवायचं कारण असं नाही बनवली, कारण हे कापड इतकं सुळसुळीत आहे ना, इतकं सुळसुळीत कापड आहे ना की ह्याला डिझाईन मला बनवावीशी वाटली नाही. पण टिकाऊ खूप आहे, खूप दिवस टिकेल हा ब्लाऊज आणि खूप चांगला. आणि मला अस्तर लावायचा ब्लाऊज, अस्तरचा ब्लाऊज शिवायला मला खूप म्हणजे खूप आवडतं, कारण ना त्याची फिनिशिंग वेगळीच येते आणि मला बिना अस्तरचा ब्लाऊज शिवायला मूडही तितका येत नाही. असा मला अस्तर लावून ब्लाऊज शिवायला मला खूप आवडतं. तर तुम्हाला कुठला ब्लाऊज अस्तरचा आवडतो की बिना अस्तरचा आवडतो हेही कमेंट करून नक्की सांगा. आज आला नंबर 3चा ब्लाऊज आणि हा आहे आपल्या कस्टमरचा ब्लाऊज आहे, इथलेच कस्टमर आहे त्यांचा हा ब्लाऊज आहे. हा प्रिन्सेस कट आहे जो मी आज शिवलेला आहे. याचा बोटनेकचा गळा बनवलेला आहे मी, तुम्हाला दिसतोय की नाही असं बोटनेक, <laughs> सॉरी बोटनेक नाही, मटका गळा बनवलेला आहे, याला डोरी बनवलेली आहे आणि फ्रंटला प्रिन्सेस कट आहे. त्या पण थोड्याशा माझ्या आईच्याच एजच्या येतील, पण तरी मी त्यांना म्हटलं की तुम्ही प्रिन्सेस कट एक शिवून बघा माझ्याकडं आणि मग तुम्हाला जर वाटतं तर तुम्ही पद्धतीने नंतर शिवू शकता. मग आता त्यांचा हा फर्स्टच ब्लाऊज आहे जो मी प्रिन्सेस कट शिवलेला आहे. आता त्यांना आवडेल <laughs> ते बघूयात आपण, त्याचा व्हिडिओ मी नक्कीच टाकेल. हा एक त्यांचा ब्लाऊज आहे, म्हणजे ते 2 दिवस मी एवढं काम केलेलं आहे. हा चौथा ब्लाऊज आहे आणि मी आईकडे गेले होते तर आईने ओटीमध्ये माझ्या हा ब्लाऊज घातलेला, ब्लाऊज पीस घातलेला आहे. म्हणजे तिथं गेल्यावर मला हा ब्लाऊज आवडला म्हणून मग मी म्हटलं की आई मला हाच ब्लाऊज तू दे ओटी भरायला, म्हणजे म्हणून आईने हा ब्लाऊज दिलेला आहे मला. तर हा ब्लाऊज मी माझा शिवलेला आहे, बोटनेक शिवला आणि त्याला पाठीमागं अशी डिझाईन बनवलेली आहे. छोट्याशा स्लीव्ज आहेत आणि म्हणजे 5.5 इंचाच्या स्लीव्ज आहेत आणि त्याला अशी डिझाईन बनवलेली आहे, अशी या पद्धतीची, जवळून तुम्हाला दिसेल अशी बनवलेली. इतका सुंदर दिसतोय ना हा ब्लाऊज, मला नको वाटतं बोटनेकचे ब्लाऊज शिवायचं म्हटलं ना की अगदीच नको वाटतं मला, पण मी हा खूप म्हणजे ह्याला व्यवस्थित असा आणि गळा मेन म्हणजे ह्याचा पुढचा गळा जो आहे ना मी 9 इंचावर घेतलेला आहे, खूप डीप असा हा पुढचा गळा घेतलेला आहे. खूप छान झाला हा ब्लाऊज, घातल्यावर अप्रतिम दिसतो. पण <laughs> शिवम घातलेल्या ब्लाउजांचे फोटो मला टाकू देत नाही, माझा नवरा काही बोलत नाही पण शिवम बोलतो. चला तर असं एवढं काम केलेलं आहे आणि तुम्ही पण प्रयत्न करून बघा की प्रिन्सेस कट जर ब्लाऊज शिवला ना तर बऱ्यापैकी जरी आपल्याकडे कापड कमी असेल ना तरी त्याचा उपयोग होतो आणि आपण ब्लाऊज शिवू शकतो. आणि तर असं विशेष काही नव्हतं पण मी थोडंसं मला खरंच त्यासाठी कुठं जाऊ वाटत नाही घर सोडून. घर सोडून गेले की मग मला आल्यावर खूप दिवस करमत नाही आणि मग मी व्हिडिओ काढू शकत नाही असे बोलायचे तरी. कारण खरं सांगायचं म्हटलं तर खूप एफर्ट्स आहेत यूट्यूबचे व्हिडिओ काढायला. खरंच मी हॅट्स ऑफ आहे माझा त्या लोकांना की जे यूट्यूबसाठी रोज रोज इतका टाईम देतात आणि पैसे कमवायला प्रत्येक गोष्टीमध्ये एफर्ट्स लागतात. कष्टाशिवाय पैसे कोणाला मिळत नाही, कोण सावलीत करते कोण उन्हात करते, पण मी सगळ्यांना म्हणजे सॅल्यूट आहे माझा की ते खूप मेहनतीने करतात. आता काय काय असतं आहेत पंचायत लोकं, त्यांना नाही आपण द्यायचं, पण बाकीचे खूप मेहनत करतात आणि ते चांगल्या मार्गावर आहेत, तर त्यांच्यासाठी मला आनंदच होतो आहे. चला तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुमचा स्वयंपाक झाला का? मला करायचा आहे अजून. आता सध्याला तर मालिका चालू आहे, मग ही मालिका संपली की मी स्वयंपाक करणार आहे. चला राम राम, जय संताजी, बाय बाय.